नमस्कार, मी पल्लवी शिवाजी डिगोळे Vishwaved Ayurved या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. या यूट्यूब चॅनलवर आपण विविध आजारांविषयी चर्चा करत असतो. तर आजचा आपला विषय आहे दमा व आयुर्वेद. यासाठी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत वैद्य Pramod Upadhye सर. सध्याच्या धावपळीच्या काळात, बदलत्या लाईफस्टाईल व पोल्युशनच्या काळात दम्याचे विविध रुग्ण आपल्याला पाहायला मिळतात. दमा म्हणजेच अस्थमा हा श्वसनसंबंधी गंभीर विकार आहे. कोविड-19च्या काळात हृदरोगासारख्या अन्य काही कंडिशन्समध्ये किंवा ॲलर्जेटिक कंडिशन्समध्ये दमा हे आपल्याला लक्षणस्वरूप पाहायला मिळतं. तर या दम्याविषयी मार्गदर्शन करणार आहेत वैद्य Pramod Upadhye सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम मी सरांची थोडक्यात ओळख करून देते. वैद्य Pramod Upadhye सर गेल्या 20 वर्षापासून श्री Vishwaved Ayurved व Panchakarma केंद्र सांगली येथे यशस्वीरित्या शुद्ध आयुर्वेदिक प्रॅक्टिस करीत आहेत. सरांनी विविध रुग्णांना अनेक आजारांपासून मुक्त केले आहे. सरांना याबद्दल नॅशनल बेस्ट आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर अवॉर्डने सन्मानित देखील केले आहे. तर सर, आज आपण दमा या व्याधीबद्दल संवाद साधणार आहोत. माझा पहिला प्रश्न असा की सध्याच्या काळात दम्याची विविध लक्षणं घेऊन पेशंट आपल्याकडे येतो.
हो.
तर नेमका दमा म्हणजे काय किंवा श्वास लागणे म्हणजे काय आणि त्याची आयुर्वेदात कोणती कारणे सांगितलेली आहेत?
हां, हो. आज आपण दमा हा म्हणजे खूप प्रचलित किंवा खूप प्रचलित शब्द आहे दमा. आपण ॲलोपॅथिक अनुषंगानं त्याला अस्थमा असं म्हणतो, हे होतं. आणि म्हणजे काय होतं की कधी कधी डायग्नोसिस होत नाही की हा नुसता ब्रॉन्कायटिस आहे की दमा आहे किंवा अस्थमा आहे. तर बऱ्याच पेशंट्सला लहानपणापासून किंवा अगदी म्हाताऱ्या वयापर्यंतच्या पेशंट्स आपल्याला सापडतात की त्याला बालदमा आहे, मधल्या काळातला दमा आहे किंवा नंतर डेव्हलप झाला आहे. आणि काही पेशंट्सला वृद्धापकाळात सुद्धा अस्थमा हा डेव्हलप होतो. म्हणजे हे तर असे हे आपल्याला खूप प्रकार आणि ह्या सगळ्या वयोगटामध्ये दिसणारा हा आजार आहे. आणि ह्याचा खूप त्रास पेशंट्सना होतो. कारण काय होतं की फुफ्फुस संस्थेचा हा आजार आहे, म्हणजे श्वसन संस्थेचा हा आजार आहे. तर सगळ्यात ह्यातलं मेन काय की आपल्या शरीरातून जे काही नाकातून आपण जे हवा घेतो आणि त्यातून जे ऑक्सिजन जातं फुफ्फुसामध्ये, ते ऑक्सिजन आपल्या पूर्ण शरीरात रक्ता थ्रू सगळ्या प्रत्येक पेशीला पुरवठा केला जातो आणि त्याच्यावरच तर आपलं जीवन आहे. ऑक्सिजन हे सगळ्यात मेन आपलं जीवन आहे आणि तो फुफ्फुसात जातो आणि फुफ्फुसातून हृदयात जाऊन तो हृदयातून सगळ्या रक्तवाहिन्याद्वारे आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीपर्यंत पुरवठा केला जातो. म्हणजे जे मेन अवयव आहेत, फुफ्फुस आहे, किडनी आहे, आपला मेंदू आहे आणि सगळ्या मांसपेशी आहेत, पोटातले सगळे अवयव आहेत, ह्या सगळ्यांना ऑक्सिजन लागतो. जसं खाण्याचे जे काय आपण सगळे खातो पदार्थ, glucose, vitamins, minerals, proteins, fats, हे सगळं जसं लागतं तसं सगळ्यात मेन काय आहे तर ऑक्सिजन. म्हणजे ऑक्सिजन जर तुम्हाला 2 मिनटं जर तुम्हाला मिळाला नाही तर माणसाला मृत्यूसुद्धा येऊ शकतो. तर इतकं हा महत्त्वाचा जो हे आहे तो घटक, तो आपण फुफ्फुसातून तो हृदयात जात असतो. मग हे ज्यावेळेला आपण घेतो ऑक्सिजन, हे. आणि जर हा जर फुफ्फुसातून जर व्यवस्थित गेला नाही आणि तिथं जर अडथळा निर्माण झाला तर ऑक्सिजन पुरवठा बंद पडतो, हे होतं. तर मग ह्या दम्यामध्ये किंवा अस्थम्यामध्ये काय होतं की आतल्या ज्या फुफ्फुसात ज्या जाणाऱ्या आपण नाकातून मेन मोठी ही जी ट्रेकिया असते तिथून त्याचे ब्रॉन्किओल्स म्हणजे जे छोटे छोटे सगळे <clears throat> branches होतात आणि नंतर द्राक्षाचे घड लागल्यासारखे जे ऑल्व्हिओलाइज असतात त्यात हे सगळं ऑक्सिजन जात असतं. आणि ज्या वेळेला ज्यांना दमा आहे त्यांच्यामध्ये काय होतं की ह्या ट्रॅकिया किंवा ह्या ब्रॉन्किओल्सला एक प्रकारची सूज येते, हे होते. आणि ती त्याचं जे काही ह्या एवढ्या ह्याच्यातून जो ऑक्सिजन जात असतो तर ती जागा खूप लहान होते, हे होते. त्यामुळे ऑक्सिजन पुरवठा कमी पडायला लागतो. त्यामुळं ऑक्सिजन जसं कमी पडतं मग शरीराला ती ऑक्सिजन पुरवठा वाढवण्यासाठी दम लागायला लागतो, म्हणजे श्वास वाढवला जातो आपला, त्यामुळं श्वास हा सारखा लागतो, हे होतं. आणि त्यातून एक विशिष्ट असा आवाज येतो, त्याला रॉंकाय म्हणतात. आणि आपण म्हणतो की आपण ग्रामीण भाषेमध्ये म्हणतात की डॉक्टर सुई सुई असा आवाज येतो आणि खूप वाजतं त्याचं, रात्र झाली की झोपला की ते खूप वाजायला लागतं. तर that is a दमा हे असतं. तर दमा किंवा ब्रॉन्कियल अस्थमा हा त्याचा मूळ म्हणजे आजार आहे ॲलोपॅथिकमध्ये सांगितलेल्याच्या अनुषंगानं. बऱ्याच जणांना हा ब्रॉन्कायटिसपासून चालू होतो, म्हणजे वारंवार खोकला लागणे, वारंवार त्याला सर्दी होणे, वारंवार घशाचे इन्फेक्शन होणे, वारंवार फुफ्फुसाचे इन्फेक्शन होणे, हे जर वारंवार घडत गेलं तर तो बरेच पेशंट हे नंतर नंतर त्यांना अस्थमा यायला लागतो. मग ह्याच्यामध्ये कसं असतात की धुळीच्या अलर्जीमुळे होतं, कफ जास्त वाढल्यामुळे होतं, हे होतं. तर मग ह्याची जी काही कारणं आहेत ती आपण बघूया. पण ह्या सगळ्या ज्या मेन गोष्टी आहेत की अलर्जेटिक कंडिशन्समध्ये पण येतो आणि आपला जो कफ वाढला की त्या ह्याच्यामध्ये सुद्धा जाऊन बसतो, त्यामुळं सुद्धा दमा वाढायला चालू होतो. आणि अलर्जेटिक कंडिशन जरी आले तर अलर्जी झाल्यामुळं हे लुमेन कमी पडतं आणि त्यातनंच ऑक्सिजन जाणारा जो आहे तो कमी व्हायला लागतो. म्हणजे आपल्या शरीराला पुरवठा कमी झाला की दम वाढायला लागतो. म्हणजे मग शरीर काय करतं की श्वास वाढवतो, मग श्वास वाढवल्यामुळे ते ऑक्सिजन जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करतं, त्यामुळे आपल्याला दम लागतो. म्हणजे तो म्हणजे दमा, श्वास वारंवार घेणे शरीर म्हणजे दमा हे होतं. तर ह्यासाठी म्हणजे ह्या कारणासाठी ते श्वास वाढवला जातो की शरीराला ऑक्सिजन पुरवठा कमी पडतो, म्हणून आपण ह्याला दमा म्हणतो, हे होतं. आणि आयुर्वेदामध्ये ह्याला श्वास विकार असं सांगितलेलं आहे आणि त्यात काही प्रकार त्यांनी दिलेले आहेत. त्यातला हा विशेषतः ब्रॉन्कियल अस्थमा जो आहे तो तमक श्वास जो काही सांगितला आहे त्याच्याशी मिळता जुळता आपल्याला पाहायला मिळतो, हे होतं. इतर पण श्वास जे आहेत हृदयाच्या काही कारणामुळे सुद्धा दम लागायला लागतो. हृदयात सुद्धा काही ब्लॉक्स आले, हे आले तर चालताना हृदय जो काही सप्लाय करतो सगळ्या रक्ता थ्रू जो ऑक्सिजन, तर तिथं सुद्धा हृदयावर सुद्धा जर प्रेशर यायला लागलं किंवा अडथळा असेल तर त्याच्यामुळे हृदयामुळे सुद्धा जो दम लागतो तर तो कार्डियाक अस्थमा असतो, हे असतो. तर हा थोडासा वेगळा प्रकार आहे, पण आपल्याला मेन आज जो बघायचा आहे तो ब्रॉन्कियल अस्थमा बघायचा आहे. आपण तो हृदरोगामध्ये आपण तो बघतोय कार्डियाक अस्थमा, पण हे दोन प्रकार आहेत, एक तर ब्रॉन्कियल अस्थमा, एक तर कार्डियाक अस्थमा. मग कार्डियाक अस्थमा कसा आहे की तुम्ही काहीतरी काम केलं, हे केलं किंवा चाललं चढलं की हा जास्त लागतो कार्डियाक अस्थमा. आणि ब्रॉन्कियल अस्थमा असा नाही आहे की वातावरण चेंज झालं, अलर्जी झाली, आभाळ आलं तरी तुम्हाला दम लागायला लागतो, तुम्ही झोपला तरी दम लागायला लागतं, तर तो फुफ्फुसासंबंधी असतो. आणि चालल्यानंतर, जिना चढल्यानंतर तो जास्त होतो आणि कुठलाही त्याच्यामध्ये व्हिजिंग साऊंड नसतो, त्याला तो कार्डियाक अस्थमा असतो. हा त्यातला नेमका फरक आहे. आत्ता विशेषतः फुफ्फुसातून जो काही होणारा अस्थमा आहे ब्रॉन्कियल अस्थमा, तर त्याची नेमकी कारणं काय आहेत हे आहे ते आपण पाहूया. तर आयुर्वेदामध्ये जे काही तमक श्वास सांगितलं आहे ह्याच्यामध्ये मग हा तमक श्वास जो आहे तो वात वाढल्यामुळं आणि कफ वाढल्यामुळं अशा दोन्ही प्रकारामुळं होत असतो, हे होतं. मग त्याच्यामध्ये पहिल्यांदा जे आपण बघतोय की वात वाढणारे म्हणजे विशेषतः फ्रीज्ड पदार्थ, फ्रीजमधल्या गोष्टी खूप साऱ्या खाणं, थंड, विशेषतः आईस्क्रीम्स खाणं, दूध खाणं, त्याच्यानंतर कोल्ड्रिंक्स जास्त पिणं, त्याच्यानंतर सायुक्त पदार्थ म्हणजे जे लोणीयुक्त पदार्थ जे आहेत, बटर म्हणतो आपण ते जास्त खाणं, किंवा आजकाल केकवरचं क्रीम आहे, त्याच्यानंतर <clears throat> हे आहे म्हणजे आपण ह्याच्यावर जे काय चीज म्हणतो आपण त्याला, तर चीज आहे. आजकाल हे खूप सारे वेगळे पदार्थ आलेत की जे कफ खूप वाढवतात, हे होतात, आणि ते थंडपणा पण ते फ्रीजमध्ये ठेवलेले असतात, त्यामुळे वात पण वाढतो आणि कफ पण वाढतो, हे होतं. त्याच्यानंतर जे काही पदार्थ आहेत तर ते विशेषतः फळं जास्त खाणं, म्हणजे पहिला एक म्हणजे दुग्धजन्य पदार्थ, दूध, दही, तूप जास्त प्रमाणात खाणं, त्याच्यानंतर श्रीखंड, बासुंदी, गुलाबजामुन किंवा पनीरचे पदार्थ, तर हे जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळं कफ खूप वाढतो आणि तो कफ अडथळा निर्माण करतो, म्हणून त्याच्यामुळे सुद्धा अस्थमा होऊ शकतो, दुग्धजन्य पदार्थ झाले. त्याच्यानंतर फळं यातली विशेषतः केळ, पेरू, सीताफळ, चिक्कू आणि इतर सुद्धा तुम्ही जे खूप थंड करून खाल्ला तर कुठल्याही फळामध्ये कफ हा जास्त असतो, हे होतं. आणि फळं दुधाबरोबर खाणं हे अजून जरा कफदायक आहे. त्याच्यानंतर खूप तळलेलं तेलकट तिखट खाणं, म्हणजे आपण सांडगे आहेत, पापड आहे, किंवा प्रत्येक भाजीमध्ये तेल जास्त घालून खाणं आहे, किंवा तुपकट पदार्थ आहेत, किंवा आजकाल चुकीच्या म्हणजे आता वारंवार त्याच तेलात तळतात, चिप्स आहे, हे आहे, तर असे बेकरी प्रोडक्टसुद्धा जे काही जास्त हे आपण खातो किंवा डालडायुक्त पदार्थ जे आहेत म्हणजे पाव, ब्रेड, बिस्किटसुद्धा हे सुद्धा जास्त खाणं, ह्याच्यामुळे सुद्धा कफ आणि वात खूप वाढायला लागतो. त्याच्यानंतर विहारामध्ये प्रवास जास्त करणं, गाडीवरून जास्त फिरणं, ACचा जास्त वापर करणं, फॅनचा जास्त वापर करणं, एकदम म्हणजे नॉर्मल पदार्थ नॉर्मल प्रमाणात केलं की काही होत नाही, हे पण ह्या गोष्टींचं सगळ्यात जास्त हे केलं तर हे होतं. त्याच्यानंतर बाहेर झोपणं, थंड हवेत झोपणं, तर हे सुद्धा हे होतं. दुपारची झोप घेतल्यामुळे सुद्धा कफ खूप वाढतो, तर हे कारण त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पोट साफ न होणं, त्याच्यामुळे सुद्धा वात हा जास्त वाढायला लागतो, तर हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यानंतर व्यायाम, अतिव्यायाम करणं, तर अतिव्यायामामुळे सुद्धा फुफ्फुसावर सुद्धा त्याचा ताण येतो. अतिव्यायाम म्हणजे कसं आहे की आता नॉर्मल व्यायाम अर्धा तास पाऊण तास केला जातो, पण काय काय जण 4-4 तास व्यायाम करतात, त्यात विशेषतः AC मध्ये व्यायाम करणं, तर ह्या सुद्धा गोष्टीमुळं दमा होण्याचे चान्सेस जास्त आहेत. पण लगेच असा एखाद्या दिवसात दमा होतो असं नाही, तर दमा हा क्रॉनिक असतो, म्हणजे चिरकालीन असतो. तर तो हे 2-3 वर्ष जर हे सलग काही कारणं घडली तर वारंवार खोकला लागायला लागतो, त्याच्यानंतर त्याला पहिल्यांदा ब्रॉन्कायटिस व्हायला लागतो आणि नंतर तो दम्यात रूपांतरित होतो. हे जर कारणं जर आपण बंद केली नाहीत आणि योग्य ट्रीटमेंट जर झाली नाही तर त्याच्यामध्ये हा दमा लागतो. तर हे मेन कारणं आपल्याला आढळतात.
तर सर, यानंतरचा क्वेश्चन, आपल्या आयुर्वेदामध्ये दम्याची काही विशिष्ट लक्षणं आहेत का जेणेकरून आपल्याला त्याचं निदान लागेल किंवा मॉडर्ननुसार त्याची इन्व्हेस्टिगेशन्स किंवा काय टेस्ट करू शकतो आपण?
बरोबर आहे. तर विशेषतः त्या ह्याच्यामध्ये दम्याची जी काही लक्षणं आहेत, आता मी बरीचशीच लक्षणं तुम्हाला सांगितलीच, म्हणजे दमा काय आहे हे सांगतानाच तुम्हाला विशेषतः सांगितलं, तरीसुद्धा दम्याच्या काही कंडिशन ज्या आता अशा सांगितल्यात, म्हणजे विशेषतः दम म्हणजे श्वास लागणं जास्त प्रमाणात, की एकदम पेशंटला ऑक्सिजन कमतरता पडल्यामुळं वारंवार श्वास घेणे, त्याच्यानंतर त्याच्याबरोबर बऱ्याच जणांना खोकला असणे, त्याच्यानंतर बऱ्याच लोकांना सर्दी असणे, त्याच्याबरोबर काही लोकांना इन्फेक्शन जर झाले तर त्याच्यामध्ये ताप येणे, हे होणे, त्याच्यानंतर रात्री झोपल्यानंतर एकदम छातीत काहीतरी दाबल्यासारखे वाटणे, हे होणं, खूप दाबल्यासारखं वाटतं कुणीतरी आणि मला एकदम श्वासोश्वास सगळाच बंद पडलाय की काय असं होतं आणि पेशंट उठून बसतो, झोपल्यानंतर ते वाढतं जास्त, कारण तो कफ सगळा असा सगळीकडे पसरतो. उठून बसल्यावर थोडंसं पेशंटला बरं वाटतं, त्याला श्वास घ्यायला थोडा हे लागतो. त्याच्यामध्ये सिव्हिअर, मीडियम आणि थोडं लो असं 3 ग्रुप्स आहेत. म्हणजे कधी कधी इतका सिव्हिअर असतो की त्याला इमर्जन्सी काही वेळेला ॲडमिट करावं लागतं किंवा इमर्जन्सी काही ट्रीटमेंट्स त्याच्यामध्ये करावी लागतात, इतका सिव्हिअर असतो. आणि काही यांच्यामध्ये मध्यम असतो, तो ट्रीटमेंटनं लगेच कमी येऊ शकतो त्या ह्याच्यामध्ये. तर हे विशेषतः ह्या लक्षणं जी आहेत, म्हणजे खोकला जास्त असणं, सर्दी असणं, घसा बसणं, घसा बसल्यासारखा आवाज येणं, तर ही विशेषतः लक्षणं आजकाल खूप पेशंट्समध्ये आढळतात असा आमचा अनुभव आहे. हे होतं. आता त्याच्यामध्ये विशेषतः काही इन्व्हेस्टिगेशन जे आहेत तर ती म्हणजे मेनली आपण पहिल्यांदा त्याचा एक्सरे काढून घेतो बऱ्याच पेशंट्समध्ये. तर एक्सरे काढल्यानंतर सुद्धा बऱ्याच पेशंट्समध्ये आपल्याला त्या ह्याच्यामध्ये ब्रॉन्क्युअल्स खूप लहान झालेले दिसतात आणि ऑक्सिजन सप्लाय सगळीकडे थोडंसं कमी झालेलं दिसतो. त्यामुळे ब्रॉन्कायटिस टाईप जो काही एक्सरेमध्ये काही जे हे दिसतात तर एक्सरे थ्रू सुद्धा आपल्याला थोडंसं निदान त्याच्यामध्ये होऊ शकतं, हे होऊ शकतं. त्याच्यानंतर जे आहे ते अलर्जेटिक टेस्ट केले जातात विशेषतः, तर ॲलर्जेटिक टेस्ट मग ते टेस्ट ज्या आहेत मग त्या मातीची म्हणजे किंवा धूळ आहे किंवा धूर आहे किंवा उदबत्ती आहे किंवा हे ॲक्च्युली त्यांचे का की हे ॲग्रेवेटिंग फॅक्टर्स असतात. म्हणजे ते जर आपण उदबत्ती किंवा सेंट मारलं तरी त्या पेशंटला लगेच ती ब्रॉन्क्युअल जे आहेत ते लहान होतात, त्याला अलर्जी येते आणि ते लहान होतात आणि त्यामुळे लगेच त्यावेळेला दम लागायला लागतो पेशंटला. म्हणजे तो धुळीत गेला किंवा ह्याच्यात गेला की त्याला तो लगेच हे लागतं. म्हणजे हा विशेषतः तर ते करण्यासाठी विशेषतः काही ॲलर्जेटिक टेस्ट आहेत किंवा हरभरा खाल्ल्यामुळं, तूप खाल्ल्यामुळं, तेल खाल्ल्यामुळं, तर अशा प्रत्येक गोष्टींची वेगवेगळी अशी एक टेस्ट असते, तर त्याला अलर्जीची टेस्ट म्हणतात. त्यातून बऱ्याच गोष्टी ज्या येत आहेत, म्हणजे आत्ता जी मी काही कारणं सांगितली, म्हणजे खवा आहे, बर्फी आहे किंवा दही आहे किंवा हरभरा डाळीचे पदार्थ आहेत, त्याच्यानं वात खूप वाढतो, तर ते पण तुम्हाला अलर्जीमध्ये येतं. तर हे सगळे जे काही पदार्थ आहेत तर ते विशेषतः अलर्जी टेस्ट ह्याच्यामध्ये केली जाते. तर त्याच्यानंतर जे आहे ते पल्मोनरी फंक्शन टेस्ट म्हणून एक टेस्ट असते. तर फुफ्फुसाची क्षमता किती आहे तर ते पल्मोनॉलॉजिस्ट करतात आणि त्या ह्याच्या थ्रू हे करतात की फुफ्फुसाची क्षमता किती आहे, तर ती बघितली जाते. म्हणजे ती क्षमता कमी झालेली दिसते पल्मोनरी फंक्शन टेस्टमध्ये हे होतात. तर ह्याच्या पलीकडे जाऊन फुफ्फुसाचा CT scan आपण करू शकतो. म्हणजे जर सिव्हिअर कंडिशन्स असतील तर त्याच्यामध्ये CT स्कॅनमध्ये सुद्धा आपल्याला काही त्याची म्हणजे अजून काही वेगळं नाही ना हे लक्षण बघण्यासाठी CT स्कॅनची टेस्ट करू शकतो. त्याच्यानंतर रक्तामध्ये सुद्धा CBC taste आहे, म्हणजे त्यात हिमोग्लोबिन कमी झाली आहे का. त्याच्यानंतर बऱ्याच ज्या पेशंट्समध्ये अलर्जी आहे तर त्याच्यामध्ये विशेषतः इओसिनोफिल काउंट जो असतो तर तो वाढलेला दिसतो आपल्याला, तर हे होतं. तर त्याच ह्याच्यामध्ये ॲब्सोल्यूट इओसिनोफिलिया काउंट म्हणून एक काउंट आहे, तर तो साधारणतः तो सुद्धा बऱ्याच पेशंट्समध्ये वाढलेला दिसतो. काही पेशंट्समध्ये पोटामध्ये कृमी असतात वेगवेगळ्या पद्धतीचे आणि त्याच्यामुळे सुद्धा इओसिनोफिल काउंट वाढतो आणि त्यामुळे अलर्जीज येऊन दम्यासारखी खूप लक्षणं दिसतात. त्यामुळे तो इओसिनोफिलिया काउंटसुद्धा आपल्याला बघावा लागतो, हे होतं. तर हे एक महत्त्वाचं आहे. मग ते स्टूल एक्झामिनेशनसुद्धा त्या ठिकाणी केले जाते की ते कुठल्या प्रकारचे कृमी आहेत त्या आपल्याला स्टूल एक्झामिनेशन्समध्ये कळतात. आणि मग त्याच्या बऱ्याच वेळेला आपल्याला कृमीची पण चिकित्सा किंवा जे काही वर्म्स आहेत तर त्याची चिकित्सासुद्धा करावी लागते आणि त्यामुळं इओसिनोफिल काउंट जो वाढला आहे तर तो कमी करता येतो मग त्याची चिकित्सा करून. तर अशा हे सगळ्या जे काही टेस्ट आत्ता मी सांगितल्या, रक्ताच्या टेस्ट आहेत किंवा स्कॅन आहे, एक्सरे आहे, तर ह्या टेस्ट आपण जर गरज किती पेशंटच्या गरजेप्रमाणे आपण पल्मोनरी फंक्शन टेस्टसुद्धा महत्त्वाची आहे. तर ह्या टेस्ट आपण ॲलोपॅथिक निदानाच्या अनुषंगानं तर ते टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. तर आपल्याला तो दमा नेमका आहे की अजून काय आहे हे नक्की लक्षात येतं.
सर, बालदमा म्हणजे काय? म्हणजे बालकांमध्ये होणारा दमा हा अनुवंशिक असतो का?
काय होतं, दमा हा अनुवंशिक असू शकतो. हे होतं म्हणजे बऱ्याच वेळेला आजी आजोबा, आई वडील, काका काकू, मामा मामा म्हणजे सॉरी काकू नाही, मामा, आत्या आणि हे <clears throat> मावशी वगैरे, तर ह्या आपल्या ज्या पितृकुलातून किंवा मातृकुलातून जे काही हे असतात तिकडचे, म्हणजे आईचे आई वडील, वडिलांचे आई वडील किंवा त्यांचे त्यांचे आई वडील, हे म्हणजे आपल्या पप्पांचे भाऊ आणि हे म्हणजे काका आत्या, मामा मावशी, तर ह्या दोन्हीकडचे जे काही सगळे हे जे मेन जवळचे नातं येतं, तर त्यांच्यामध्ये जर कुणाला असेल हे असेल हे, तर त्या ह्याच्यामध्ये दमा हा काही पेशंट्समध्ये अनुवंशिक स्वरूपामध्ये आपल्याला दिसतो. त्यामुळे त्या बाळाला अगदी लहानपणापासूनच हे म्हणजे 7 ते 8 वर्षा म्हणजे अगदी 7 ते 8 महिन्यापासून सुद्धा हा दमा चालू होऊ शकतो. त्याला वारंवार छाती भरणे, वारंवार दम लागणे, वारंवार खोकला लागणे, तर त्याला दमा नाही ना हे बघितलं गेलं पाहिजे, हे होतं. तर ह्या मातृज पितृज कुलातून काही वेळेला ह्या जीन्स थ्रू हा पास आउट होऊ शकतो, हे होऊ शकतो. काही वेळेला एखाद्या पिढीमध्ये येत नाही पण त्याच्या पुढच्या पिढीमध्ये येऊ शकतो, असं पण होतं. काही काही वेळेला प्रत्येक पिढीमध्ये एखाद्या कुठंतरी तो जीन्स जातो आणि त्याच्यामुळे सुद्धा हा दमा आपल्याला येऊ शकतो बऱ्याच ह्याच्यामध्ये. त्यामुळे तो लहानपणापासूनच असतो, हे होतं. काही बाळांच्यामध्ये अनुवंशिक असतो, काहींच्यामध्ये नंतर खाण्यापिण्याच्या सवयीमुळं, चुकीच्या सवयीमुळं सुद्धा दमा होऊ शकतो. म्हणजे असं नाही की प्रत्येकाला अनुवंशिकच आहे, तर तो बऱ्याच वेळेला नंतर खाण्यापिण्या किंवा ह्या थंड हवेत त्यांचं हे करणं किंवा गार पाणी खूप पिणं किंवा हे करणं, ह्या सगळी कारणं त्याच्यामध्ये कारणं ही असू शकतात. पण अनुवंशिक कारण हे एक महत्त्वाचं आहे. आणि अनुवंशिक कारण असेल तर तो बऱ्याच वेळेला पेशंट पूर्ण बरा होत नाही, पण त्याला आपल्याला पूर्ण कंट्रोलमध्ये ठेवता येतं पहिल्यापासून जर आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली तर अनुवंशिक ह्याच्यामध्ये. पण जो नंतर निर्माण झालेला आहे तो मात्र पूर्ण घालवता येतो बऱ्याच पेशंट्समध्ये, हे होतात. त्यामुळे लवकरात लवकर आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली तर काही पेशंट पूर्ण बरे होतात आणि काही पेशंट बरे होत नाहीत, पण त्यांना आपण पूर्ण आयुर्वेदिक ट्रीटमेंटनं पूर्ण मेंटेन ठेवू शकतो, त्याला काही त्रास होत नाही.
सर, बदलत्या वातावरणामुळे किंवा जीवनशैलीमुळे हा दमा वाढू शकतो का आणि यामध्ये काही ॲलर्जेटिक कंडिशन्स येतात का?
हो, नक्कीच. कारण आजकाल कामानिमित्त जे काही हे जे येत आहेत, म्हणजे आपली वेगवेगळी कामं आहेत. आता काही जण विशेषतः मिल्समध्ये असतात, म्हणजे जे कापड तयार होतं तर त्याच्यामध्ये असतात. काही जण विडी सिगारेट तयार करतात तिथं कामाला असतात. काही जण कुक असतात तर त्याचे वेगवेगळे वास असतात किंवा हे असतात.
किंवा काही जण रस्त्यावरची कामं चालू असतात, त्यामुळे ते धूळ वगैरे खूप जाऊन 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 तर त्याच्यामुळं होऊ शकतं. किंवा काही जण म्हणजे ह्याच्यामध्ये ट्रॅव्हलिंग्स करतात जास्त, तर ह्या गार हवेचा, गार ह्याचा किंवा धुळीचा ह्या गोष्टी हळूहळू अलर्जेटिक टाईप्स त्या पेशंटला व्हायला लागतात. ते फुफ्फुस वारंवार येऊन त्याला एक प्रकारची अलर्जी तयार व्हायला लागते आणि त्याच्यामुळे तो फुफ्फुसातल्या आतल्या ज्या पाईप्स आहेत त्या बारीक व्हायला लागतात. त्या लहान म्हणजे त्याचा संबंध आला की ते बारीक होतात, म्हणजे ते अलर्जी आहे त्याची हे होतात. किंवा उदबत्तीचा वास आहे किंवा सेंट जास्त प्रमाणात आहे किंवा आजकाल जे आपण केमिकलच्या ज्या सगळ्या गोष्टी वापरतोय, शॅम्पू, क्रीम्स हे ते वगैरे, तर यांचीसुद्धा अलर्जी बऱ्याच जणांना यायला लागतात, हे होतात. किंवा बाहेरचं जे काय खाणं आहे की वडापाव आहे किंवा हे ते तेच तेल वापरलं जातं ते तळण्यासाठी, तर हे होतात. म्हणजे आजकाल पाम तेल बऱ्याच तेलामध्ये मिक्स आहे, तर त्याच्यामुळे सुद्धा दमा व्हायला चालू झालेला आहे, हे होतात. त्यामुळे बदलती जीवनशैली जी आहे, म्हणजे मग कसं आहे, खूप खूप उशिरा झोपणं, खूप उशिरा उठणं, दुपारची खूप झोप घेणं, ह्याच्यामुळे सुद्धा कफ खूप वाढतोय, पित्त खूप वाढतं आणि त्याच्यामुळे सुद्धा ह्या फुफ्फुसातली जी सूज आहे ती वाढून दमा वाढतोय, हे होतंय, असा अनुभव खूप आहे. त्यामुळं एकतर ह्या बाहेरच्या खाण्यापिण्याच्या गोष्टी, त्याच्यानंतर बाहेरचं हे जे काय मी आत्ता सांगितलं की वेगवेगळे ॲक्युपेशनल जे हजार्ड्स आहेत, म्हणजे आपल्या कामातून येणारे जे काय आहेत त्याच्यामुळं अलर्जीज येत आहेत आणि त्यामुळे सुद्धा दमा होतोय. आणि दुसरं म्हणजे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आत्ता मी सांगितल्या तुम्हाला खाण्यापिण्यातल्या, वारंवार तेच तेल, वारंवार तेच हे, किंवा चीज, बटर्स आजकाल जे खूप फ्रीज्ड करून जे काय खातोय ह्यामुळं फुफ्फुसावर खूप मोठा परिणाम व्हायला लागला आहे. आपले श्वास कमी पडायला लागलेत. म्हणजे पूर्वी असं म्हणायचं की बाळ जन्मल्यानंतर ते मरूसपर्यंत इतके श्वास दिलेले आहेत देवाने आपण म्हणतो, तर ते जर दमा झाला तर ते श्वास कमी झाले ना, म्हणजे तुम्ही जास्त वेळा श्वास घ्यायला लागलाय म्हणजे तुमचे श्वास कमी होत आहेत लवकर, हे होत आहेत. तर मग ते श्वास कमी होऊ नयेत, मग ते हृदयाचा दमा असू देल किंवा फुफ्फुसाचा दमा असू देल, दोन्ही ह्याच्यातून श्वास कमी होऊ नयेत म्हणून आपण प्राणायाम केलं जावं. त्यामुळं श्वासोश्वास आपण जेवढा कमी घेऊ तेवढे आपले श्वास वाढतात, हे होतात आणि आपण जास्त निरोगी राहू शकतो प्राणायाम केल्यामुळं. म्हणून दमा हा आपला श्वास कमी करणारा आजार आहे, आपलं मरण लवकर येऊ शकतं असं त्याचा अर्थ होतो इनडायरेक्टली. म्हणून आपण ते त्याच्यापासून मुक्ती करण्यासाठी हे सगळं अलर्जीच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या खूप पोल्युशनसाठी, आता म्हणजे आजकाल हे सगळं धूर, म्हणजे आज मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये तुम्ही गेला तर इतकं हे आहे, म्हणजे दिल्लीमध्ये गेला तर इतकं जास्त आहे की मग ते मास्क वगैरे किंवा वेगवेगळे आजकाल इन्स्ट्रुमेंट्स वापरतात की ते धूळ धूळ आपल्या ह्याच्यात जाऊ नये म्हणून, आणि ते करावंच लागेल आपल्याला, त्याला काही पर्याय नाही जर तिथं राहायचं असेल तर. त्यामुळं पोल्युशनपासून दूर राहणं एक महत्त्वाचं आहे आणि जर तिथं राहिलो तर आपण त्याच्यापासून वाचण्यासाठी जे काही उपाय आहेत तर ते केले गेले पाहिजे.
धन्यवाद सर. आता उर्वरित भाग आपण भाग 2मध्ये घेऊया.